भोसे जवळ भरधाव बोलेरो वाहनाने दुचाकीला उडवले. ऊसतोड मजूर पती पत्नीसह चिमुकल्याचा मृत्यू. आज पहाटेच्या सुमारास भोसे गावाजवळ मिरज सांगोला महामार्ग क्रमांक एन एच एकशे सहासष्ट वर एक भीषण अपघात झाला, ज्यात ऊसतोड कामगार पती पत्नीसह बालकाचा मृत्यू झाला. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील राठी खामसवाडी येथील सुरेश शिंदे वय वर्ष तीस, संजना शिंदे वय वर्ष पंचवीस आणि त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर वय वर्ष दीड वर्ष हे एकाच दुचाकीवरून सांगोल्याकडे जात असताना ही दुर्घटना घडली.
दुचाकीला पाठीमागून एक बोलेरो वाहनाने जोराची धडक दिली, ज्यामुळे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. त्या धडकेत दुचाकी समोर आलेल्या अज्ञात ट्रकला धडकली. यामुळे सर्व तिघे गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाले. घटनास्थळावर अपघातानंतर मयतांची ओळख मिरज ग्रामीण पोलिसांसोबत काढण्यात आली. त्यांना सिव्हिल रुग्णालय येथे मिरज येथे पाठवण्यात आलं. घटनास्थळावर वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.